मोटरसायकल चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. गुन्हे शाखेच्या पथकाने चोरी असलेल्या मोटरसायकलींसह देवपूर परिसरात केले अटक. गुरुवार पाच सप्टेंबर रोजी साडेबारा वाजेच्या सुमारास पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली माहिती. धुळे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून होत असलेल्या मोटरसायकल चोऱ्यांचे सत्र सुरूच असल्याने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एका मोठ्या कारवाईत दोन आरोपींना अटक करून वीस चोरीच्या मोटरसायकली जप्त केल्या आहेत. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या पथकाने केली आहे. पोलीस अधीक्षक धुळे यांच्या निर्देशानुसार स्थानिक गुन्हे शाखा धुळे यांनी या प्रकरणी सखोल तपास सुरू केला होता. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पंकज सुभाष नलावडे आणि सुरज तानाजी गवळे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. सखोल चौकशी केल्यानंतर दोघांनी मोटरसायकली चोरी के चोरी केल्याची कबुली केली आहे. ते मास्टर चाबीचा वापर करून तोंडाला मास्क लावून स्वतःची ओळख लपवून स्वामीनारायण मंदिर परिसर, देवपूर स्टेडियम, गरुड कॉम्प्लेक्स व ग्रामीण भागातील विविध ठिकाणाहून मोटरसायकल चोरत असत. चोरी केलेल्या मोटरसायकल नंतर विक्री करण्यासाठी राहते घरी व पांझरा नदी किनारी नकाने रोड परिसरात काटेरी झुडपात लपवून ठेवलेल्या होत्या. पोलिसांनी त्यांच्याकडून एकूण वीस मोटरसायकल जप्त केल्या आहेत. त्यापैकी पाच मोटरसायकल धुळे शहर पोलीस ठाणे, चार मोटरसायकल देवपूर पोलीस ठाणे, दोन मोटरसायकल पश्चिम देवपूर पोलीस ठाणे, एक मोटरसायकल धुळे तालुका पोलीस ठाणे, एक मोटरसायकल छावणी पोलीस ठाणे तालुका मालेगाव येथे दाखल गुन्ह्यातील आहेत, अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली. आपले परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी संकेत बागरेचा, धुळे तालुका प्रतिनिधी.
धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मोटर व्हेकल थेफ्ट वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने एल सी बीच्या संपूर्ण टीमला आपण एक टार्गेट दिलं होतं. श्रीराम पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर दोनशे बासष्ट ऑब्लिक तेवीस हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे, हा राहणार आहे देवपूर, आणि सूरज तानाजी गवळी, साई नग साईबाबा नगर देवपूर. या दोघांना ताब्यात घेतला असता त्याच्या इकडनं एकूण आपण वीस मोटरसायकल आज हस्तगत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकूण तेरा ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. सातचा आपण आता वेराबाउट्स काढत आहोत. आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम देवपूरला दोन गुन्हे चोरीचे दाखल आहेत. त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल हस्तगत होण्याचे चान्सेस आहेत.